मुलाचे गावातीलच महिलेसोबत प्रेमसंबंध, आईचा प्रेम प्रकरणाला विरोध, प्रेयसीच्या मदतीनं जन्मदात्या आईची निर्घृण हत्या, घटनेनं खळबळ. भीमाबाई हनुमंत कळसकोंडा असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर रमेश हनुमंत कळसकोंडा असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपी मुलाचं नाव आहे. ही घटना अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर या ठिकाणी घडली. या प्रकरणी आरोपीसह तिच्या प्रेयसी विरुद्ध अक्कलकोट पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल आहे. अधिक माहितीनुसार आरोपी रमेश कळसकोंडा याचं गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याची माहिती भीमाबाई यांना मिळाल्यानंतर त्यांनी रमेशच्या प्रेम प्रकरणाला विरोध केला. संबंधित महिलेसोबत प्रेमसंबंध ठेवू नये असा सल्ला आईनं दिला, मात्र मुलगा रमेश गेला काही ऐकायला तयार नव्हता. यातून रमेश आणि भीमाबाई यांच्यात सातत्यानं वाद होऊ लागला. याच वादातून आरोपी रमेश यानं आईची हत्या करण्याचा कट रचला. यासाठी त्यानं गावातील प्रेयसीची मदत घेतली. तिच्याशी संगनमत करत आरोपी रमेश यानं शेतात जन्मदात्या आईचा साडीनं गळा आवळला. उतारवयात असलेल्या आईवर अशा प्रकारे मुलानंच हल्ला केल्यानं ती स्वतःवरचा बचाव करू शकली नाही. आरोपीनं साडीनं गळा आवळल्यानं गुदमरून तिचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात रमेश आणि त्याच्या प्रेयसी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.